नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या शेगावमध्ये आहे, बुलढाणा जिल्ह्यात आनंद विहारमध्ये आहे. काही शेतकरी भेटले इथे, ते विचारत होते की बुलढाणा जिल्ह्याचा हवामान अंदाज येत्या काही दिवसात कसा राहील. तर बघा, आजपासून, आज सात तारीख आहे, सात चार दोन हजार चोवीस, तर आजपासूनच बुलढाणा जिल्ह्यात एकंदरीत ढगाळ वातावरण राहील आणि पावसाला आजपासूनच सुरुवात होणार. काही भागात म्हणजे जसं की शेगावमध्ये थोडाफार हलक्या, अगदी हलक्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि ह्या दिवसात जो पाऊस राहतो, प्री मान्सून सीझन आहे हे, तर या दिवसात ढगांच्या गडगडाटासोबत आता येणाऱ्या काळात जो म्हणजे मान्सून सेट होईपर्यंत जो पाऊस राहील, तर एकंदरीतच तो पाऊस ढगाळाच्या गडगडाटासोबत असतो, हवेचा वेग त्यासोबत वाढलेला असतो. तीन वाजताच्या पुढे जर पाऊस येईल तर तो, तर अशी एकंदरीत परिस्थिती राहते. आता सात तारीख आहे आजची, तर आज बघा सध्याच्या परिस्थितीत बुलढाणा जिल्ह्यात विजांचा गडगडाट आणि ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. तर थोड्या वेळात काही थेंब असा पाऊस बऱ्याच ठिकाणी होणार, ठीक आहे. त्यानंतर जर का आता आपण पुढील हवामान अंदाज पाहायला गेलो म्हणजे आठ तारीख, ठीक आहे, आठ तारखेला आपल्याला शेगाव तालुक्यात आणि यो बुलढाणा जिल्ह्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासोबत बऱ्याच अंशी हलका पाऊस असा पाहायला मिळेल, ठीक आहे. त्यानंतर नऊ तारीख, नऊ तारखेलासुद्धा आपल्याला रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळी ढगाळ वातावरणासोबत आपल्याला पाऊससुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर दहा तारखेला खूप जबरदस्त मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि खामगाव, अकोला, पातूर, शेगाव, बाळापूर हा जो भाग आहे या भागात पाऊस होईल. तसेच अकोट, तेल्हारा ह्या भागातसुद्धा पावसाचे चान्सेस आहे, ठीक आहे. कारण ढगाची दाटी, ढगाची घनता अशी राहणार आहे की काही थेंब पाऊस भरपूर ठिकाणी अकोला बुलढाणा जिल्ह्यात होऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी तो पाऊस आपल्याला अनुभवास येईल, म्हणजे विशेषतः बुलढाणा जिल्ह्याचा तो पूर्व भाग. त्यानंतर बघा अकरा तारीख, अकरा तारखेला आपल्याला जवळपास दुपारपासूनच म्हणजे दिवसभर ढगाळ वातावरण तर राहीलच, परंतु पाऊस पाऊससुद्धा जबरदस्त आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. खामगाव, अकोला, पातूर, तेल्हारा, जळगाव जामोद, अकोट म्हणजे संपूर्ण जवळपास बुलढाणा जिल्हाच आणि अकोला जिल्हासुद्धा, ठीक आहे. त्यानंतर बारा तारखेलासुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बऱ्याच प्रमाणात आणि पाऊससुद्धा अनुभवायला मिळेल. आणि त्यानंतर तेरा तारखेलासुद्धा आणि चौदा तारखेलासुद्धा पाऊस आहे, ठीक आहे. आणि ढगाळ वातावरण जबरदस्त राहील. त्यानंतर आता एक गोष्ट लक्षात घ्या, बघा इथे बारीक थेंब असा पाऊस चालू झालेला आहे सध्याच्या परिस्थितीत, ठीक आहे. तर एकंदरीतच हवामानासंदर्भात ही परिस्थिती आहे. बुलढाणा जिल्ह्यासंदर्भात स्पेशल व्हिडिओ हा दिलेला आहे, कारण मी सध्या बुलढाणा जिल्ह्यात आत्ताच्या परिस्थितीत शेगावमध्ये आहे. हे तुम्ही पाहू शकता, आनंद विहार हा पूर्ण परिसर आहे, ठीक आहे. आणि काही प्रश्न असेल हवामानासंदर्भात तर तुम्ही कमेंट नक्की करा, मी तुम्हाला उत्तर देईलच. धन्यवाद.